मित्रांनो राम राम, मी कृष्णा अत्रे आणि आपण बघत आहात माझा संवाद. मित्रांनो, सध्या महापालिकेची निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. आज 29 तारीख आहे. 3 तारखेला च्या आत ते फॉर्म रिटर्न घ्यायचे. अजून बऱ्याच पक्षांच्या दोन्ही युती, महाआघाडी, काँग्रेस, काय रिपब्लिकन, सगळ्या पक्षांचे उमेदवार घोषित व्हायचे आहे. काही ठिकाणी झाले असतील, काही ठिकाणी व्हायचे आहे. काही काहींना 4-4 ठिकाणी AB form पण दिले असतील. आणि जे ते पक्ष, जे ते उमेदवार निवडणुकीची तयारीला लागले असेल, जे काही 29 महानगरपालिका निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. तर मित्रांनो, मला यामध्ये फक्त सांगायचं काय, ह्या निवडणुका जे काही वेगवेगळे पक्ष म्हणतात, पक्षप्रमुख फडणवीस साहेब म्हणा किंवा शिंदे साहेब म्हणा किंवा इतर उद्धव ठाकरे साहेबांचा पक्ष म्हणा, राष्ट्रवादी काँग्रेस म्हणा, हे काय म्हणतात सातत्याने की आपल्या सुप्रियाताईसुद्धा म्हणतात की ही जी निवडणूक आहे ती कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. म्हणजे यामध्ये आमदार, खासदार किंवा इतर मोठे अधिकारी किंवा मोठे पक्षातले नेते यांची काही निवडणूक नाही आहे. ही निवडणूक जे आम्हाला निवडून देण्यासाठी जे झटतात कार्यकर्ते लोक स्थानिक पातळीवरचे, त्या लोकांची निवडणूक आहे. आणि त्या लोकांमधील जे काही योग्य कार्यकर्ते आहे त्यांना ते तिकीट मिळणार आहे आणि त्यांच्यासाठी आम्ही प्रचाराला येणार आहे. आम्ही ती निवडणूक त्यांच्या सहकार्याने लढणार आहे, त्यांच्यासाठी आम्ही मदत करणार आहे, त्यांच्या प्रचारासाठी आम्ही गावोगावी किंवा वार्डा वार्डात जाणार आहे वगैरे वगैरे. आपण सगळ्या नेत्यांचे भाषणं, संभाषणं, बाईट्स, काय जे काय आहे वेगवेगळ्या प्रतिक्रिया ऐकल्या असतील मित्रांनो. पण आता विचार करा, ह्या ज्या निवडणुका ते म्हणतात कार्यकर्त्यांच्या आहे, आता खरंच किती कार्यकर्त्यांना तिकीट मिळाले हा संशोधनाचा विषय आहे, बरोबर आहे की नाही? म्हणजे प्रत्येक पक्षाचे, मी एक स्पेसिफिक एखाद्या पक्षाचं नाव घेत नाही मित्रांनो, परंतु आपण विचार करायला हवा की कार्यकर्त्यांनी फक्त कामच करायचं का? आता जे काही तिकिटाचे वेगवेगळे दिसतील आपल्याला थोड्याच दिवसात, कोणाला किती तिकीट, कोणत्या कार्यकर्त्याला तिकीट मिळालं, किती आपण काय म्हणू, आपण किती निष्ठावान कार्यकर्ता आहे, किती वर्षापासून तो त्या नेत्याची किंवा पक्षाचं कार्य वाढवण्यासाठी, पक्षाची विचारधारा वाढवण्यासाठी तो प्रयत्न करतो, त्या कार्यकर्त्याला तिकीट मिळालेलं असं क्वचितच दिसेल मित्रांनो. परंतु आपण जर बघितलं जे काही तिकिटाची लढाई, नाराजी नाट्य वगैरे आपण बातम्यांमध्ये बघत असेल, वेगवेगळ्या चॅनल्सवर बघत असेल, तर याच्यातून असं वाटतंय मित्रांनो, जो आमदार खासदार आहे त्याच्या घरातच बरेचसे तिकीट वाटलेले आहे का नाही? म्हणजे स्वतःला मोठा खासदार असतो, आमदार असतो, त्या त्या विभागाचा मोठा वरिष्ठ पदाधिकारी असतो, मग वरिष्ठ नेता असतो, तोच आपल्या जवळच्या कार्यकर्त्याला म्हणताच येत नाही मित्रांनो. तो फक्त जे नातेवाईक म्हणा किंवा आपली पत्नी, भाऊ, पुतण्या हे सगळेच कार्यकर्ते म्हणून ते पुढे येतात आणि त्या जागेवर नगरसेवक म्हणा, नगराध्यक्ष म्हणा किंवा महापौर पद म्हणा, यासाठी ते पुढं आलेले असतात. अशा अनेक उदाहरणं आहे, एकच पक्ष नाही, मोठमोठे नेत्यांची मुलं ह्या याच्यातून जात असतात म्हणतात, नगरसेवक याच्यातून याच्यातून. परंतु विचार करा मित्रांनो, आमदार किंवा खासदार त्याला त्याला तिकीट मिळालं नाही तर तिकीट त्याच्या घरामध्ये त्याच्या मुलाला मिळतं किंवा पत्नीला मिळतं किंवा भावाला मिळतं, काय असेल ते, तर परंतु कार्यकर्त्याला ते देत नाही, बरोबर आहे की नाही? परंतु ही जी ते म्हणतात कार्यकर्त्याची निवडणूक आहे, यात जो पक्षासाठी झटणारा कार्यकर्ता आहे त्याला कुठं तिकीट मिळतं? तिकिटासाठी पक्षांतरण ही तर एक नित्याची बाब झालेली आहे. निष्ठा विष्ठा सगळ्या गुंडाळून ठेवलेल्या आहे लोकांनी. म्हणजे जे उभं राहणार आहे, जे उमेदवार होणार आहे ते ह्या ह्या पक्षाकडून तिकीट नाही मिळालं तर लगेच दुसऱ्या पक्षात जाणार. काल एक नाशिकच्या एका कार्यकर्त्याचे ऐकत होतो मी की ज्यांनी भाजपवर प्रचंड टीका केलेली आहे, एका साईडला प्रचंड टीका केलेली दाखवतो आणि तो आज काल रात्री भाजपमध्ये प्रवेश केला त्यांनी आणि त्यांनी फक्त एकच वाक्य दाखवलं की मी विकासासाठी भाजपात जाणार. तर विकास काय, कोणाचा विकास आहे, बरोबर आहे की नाही? त्या प्रभागाचा विकास आहे की त्यांच्या कुटुंबाचा विकास आहे का नातेवाईकाचा विकास आहे? म्हणजे विकासासाठी आम्ही पक्षांतर करतोय असं म्हणतात बरेचसे जे काही पक्षांतर करतात. आणि उमेदवार वाटताना सुद्धा पक्षांचं धोरण काय आहे, आता सगळेच म्हणतात की जो निवडून येण्याची क्षमता ज्याच्यामध्ये आहे त्याला आम्ही तिकीट देतो. आता निवडून कशा प्रकारे यायचं, कशा प्रकारे क्षमता म्हणजे काय, तो पक्ष एका कार्यकर्त्याची किंवा याची क्षमता, निवडून येण्याची क्षमता उमेदवाराची म्हणजे काय, हा एक मोठा संशोधनाचा विषय आहे मित्रांनो. का त्यांनी आपल्या प्रभागामध्ये म्हणा, आपल्या विभागामध्ये म्हणा, किती स्थानिक लोकांचे कार्य केलेले आहे, स्थानिक लोकांपर्यंत तो गेलेला आहे, त्यांचे सुखदुःखात तो उतरलेला आहे का नाही हे नाही पाहिलं जात मित्रांनो. तो पैसा किती खर्च करेल किंवा निवडून येण्यासाठी काय काय क्लुप्त्या करेल हे सगळं पाहिलं जातं. म्हणून जे काय म्हण सध्या त्यांनी प्रचलित केली आहे की निवडून येण्याच्या क्षमता ज्याच्यात असेल त्याला आम्ही तिकीट देतो, आहे की नाही? म्हणजे जो गरीब असेल, जो निष्ठावान कार्यकर्ता असेल, परंतु त्याच्या कार्यक्षमतेमुळे, त्याच्या वैयक्तिक याच्यामुळे तो जर सामान्य जनतेपर्यंत म्हणा किंवा सामान्य लोकांपर्यंत पोहोचलेला असेल, परंतु पैशाने थोडासा कमकुवत असेल किंवा यांनी कमी असेल, शिक्षणाने कमी असेल, परंतु तो तळागाळात पोहोचलेला आहे, अशा कार्यकर्त्याला तिकीट मिळणार नाही. कारण तिकीट निवडणूक ही खर्चिक बाब झालेली आहे. आता आमच्याकडं ज्या आता आपण बघितलं नगर परिषद नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या, एकेका मतासाठी 2-2, 3-3 हजार रुपये देण्यात आले मित्रांनो. ते सामान्य व्यक्ती देऊ शकेल का? म्हणजे एका प्रभागामध्ये जरी 1000-1200 लोक धरले आपल्या छोट्या वार्डमध्ये, कमीत कमी 2000 तर मतदार असतील का नाही? त्या 2000ला जर 2000 निघूनले तर त्याचं गणित किती होतं? म्हणजे त्याची क्षमता म्हणजे काय की ती पैसे किती वाटप करू शकतो, पैसे किती देऊ शकतो. म्हणजे एका पक्षाच नाही, सगळेच पक्ष पैसे वाटतात. आता जे म्हणतात ना विरोधी पक्ष महाविकास आघाडीचे लोक की नगर परिषद नगरपालिकामध्ये ह्या सरकारने प्रचंड पैसा वाटप केला, मग यांनी वाटला नाही का? यांनी पण वाटलाच ना मित्रांनो. पण जास्त कोण पैसा देतो?
हिची चढाओढ सध्या लागलेली आहे. आणि निवडून येण्याची क्षमता माझ्या मते तरी हीच आहे का तो जास्तीत जास्त पैसा खर्च करू शकतो का? आणि जो व्यक्ती इतका पैसा खर्च करतो स्वतःच्या, आता काही पक्ष देतात का नाही मला नाही माहिती, त्यांचे पक्षनिधी येतात का काय ते सांगता येत नाही, परंतु जो व्यक्ती निवडून येण्यासाठी लाखो करोडो रुपये खर्च करतो, बरोबर आहे की नाही, तो काय जनसेवेसाठी येणार नाही ना, तो एक व्यवसाय झाला ना. एखाद्या व्यवसायामध्ये आपण लाखो करोडो रुपये गुंतवले तर त्याच्यातून आपल्याला बेनिफिट्स, त्याचा फायदा आपल्याला आपण बघत असतो की मी समजा 1 कोटी रुपये गुंतले एखाद्या व्यवसायामधून, त्याच्यातून मला फायदा मिळाला पाहिजे, नाही तर मी पैसे कशाला गुंतवीन? ते तोट्याचा धंदा कोणीच करू शकत नाही ना. म्हणून हे जे लोक पैसा निवडून येण्याची क्षमता म्हणजे पैसा वाटप करण्याची क्षमता किती आहे त्या व्यक्तीमध्ये, त्या उमेदवारामध्ये, ती बघितली जाते आणि मग तिकीट दिलं जातं. मग ह्यो पक्षात रात्रीतून पक्ष बदल होतो. आता मग आपण बघितलं एक तर नगरपालिकेमध्ये नगराध्यक्ष निवडून आला उबाठा सेनेकडून आणि तो शिंदे साहेबांच्या पक्षात गेला. म्हणजे निष्ठाबिष्ठा सगळ्या पुस्तकी बात झाल्या, ह्या फक्त आदर्श झाल्या, वैयक्तिक सगळ्या गोष्टी आत गुंडाळून ठेवलेल्या आहे. म्हणजे नैतिकता, नीतिमत्ता काय जे आहे ते, विचारसरणी, विचारधारा, ह्या सगळ्या गोष्टी आता पुस्तकातच शोधावं लागतील मित्रांनो. इथून पुढच्या काळात तर आहेच. म्हणजे आत्ताच परिस्थिती अशी की निष्ठाबिष्ठा सगळ्या गुंडाळून ठेवलेल्या आहे. काय जे विचारसरणी वगैरे ते फक्त आपण पुस्तकात म्हणा किंवा त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये आपण वाचत असतो, परंतु तिकीट मिळालं नाही म्हणा किंवा काही फायदा झाला नाही म्हणा, तर ते सगळ्या निष्ठा एका रात्रीत गुंडाळल्या जातात. बरोबर आहे की नाही? म्हणजे फायदा असेल आपल्याला, आपल्याला तिकीट मिळेल, आपल्याला फायदा मिळेल, तिथे सगळ्या निष्ठा गुंडाळून ठेवल्या जातात. फक्त या पुस्तकी गोष्टी राहिलेल्या आहे. फक्त आदर्श एक लोकशाही म्हणून जे काही आपण वाहवा करतो, आपल्या भारताची लोकशाही आदर्श आहे, परंतु स्थानिक किंवा ह्या ज्या छोट्या मोठ्या निवडणुका आपण बघतो त्याच्यातून आपल्याला कळतं की जो पैसा खर्च करू शकतो तोच निवडून येऊ शकतो. मग तुम्ही काही कामं नाही केले 5 वर्ष, तुम्ही काही केलं नाही तरीसुद्धा येऊ शकतं. म्हणजे जो व्यक्ती लाखो करोडो रुपये नगरसेवकासाठी खर्च करतो तो पहिला आपला झालेला खर्च तर वसूल करेल का नाही? कामं करेल थोडंफार तो, नाही असं नाही जगाच्या लाजकाजं किंवा काही दाखवण्यापुरतं तरी तो कामं करावं लागतील त्याला. परंतु जेव्हा पैसे गुंतवणूक त्यांनी केलेली आहे आपण निवडून येण्यासाठी, ती गुंतवणूक तर तो वसूल करेल का नाही? बरोबर आहे नाही? पडतं ना. म्हणून कार्यकर्ता वगैरे काय नाही आहे, कार्यकर्त्याची निवडणूक वगैरे काय नाही. आपल्या जवळच्या नातेवाईकांना, आपल्या जवळच्या व्यक्तींना, आपल्या जवळच्या लोकांना सत्तेस्थानी कसं आणायचं, त्यांचा झालेला खर्च त्यांना वसूल कसा करून द्यायचं, याच्यासाठी हा सगळा अट्टहास चालू आहे असं मला वाटतं मित्रांनो. म्हणून आज आपण बघतो की जे बरेचसे व्यक्ती ह्या निवडणुकीच्या प्रक्रियेतून अलिप्त असतात, त्यांना त्याच्याशी काही घेणं नसतं.
निवड काही काही लोक मतदान करत नाही या सगळ्या बजबजपुरीमुळं. त्यामुळे असं वाटतं मित्रांनो, ह्या निवडणुका एक फार्स म्हणजे फार्स झालेलं वाटतं असं का कार्यकर्ता कार्यकर्त्याची निवडणूक म्हणून फक्त आपले आपले हितसंबंध जपायचे, आपल्या जवळच्या व्यक्तींना पदस्थानी किंवा सत्तेस्थानी आणायचा प्रयत्न करायचा, असं तरी मला वाटतं मित्रांनो. फक्त कार्यकर्ता हे गोंडस रूप दिलेलं राहतं, गोंडस नाव त्याला दिलेलं असतं आणि कार्यकर्ता जो सच्चा कार्यकर्ता आहे, जो खालपर्यंत सतरंजा उचलायचं काम करतो असं ते फक्त सतरंजाच उचलणार आहे. म्हणून आपण बघतो की व्यक्ती बरेचसे लोक हे याच्यातून अलिप्त झालेले दिसतात. कार्यकर्ता तर काय सभेला जाणं म्हणजे कार्यकर्ता नाही ना, बरोबर आहे का नाही? त्यामुळे एक सर्वसामान्य जनतेने विचार करायची गोष्ट आहे, निवडून कोणाला द्यायचं. आणि जरी आपल्याला वाटत असलं हा काम कराल, पण पुढं जाऊन त्यांनी पक्ष बदलला म्हणा किंवा आपली निष्ठा बदलली म्हणा, मग करायचं काय? तर अशा सगळ्या गोष्टी आहे. फक्त कार्यकर्ताचं निवडणूक ही फक्त नावाला राहिलेली आणि आप्तेष्ट नातेसंबंध हे त्याच्यातून बघितले जातात मित्रांनो. असं तरी सगळ्या पक्षांमध्ये सध्या तरी दिसतं. बघा, विषय जर आवडला चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.